श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असा रममाण असाल. आज आहे ग्रहण, म्हणजे रात्री नऊ सत्तावन्न ते साधारण दीड पावणे दोन पर्यंत सगळ्यात मोठं ग्रहण ज्याला आपण म्हणतो की या काळात आपल्याला सगळ्या गोष्टी पाळायच्या आहेत, तर ते ग्रहण आहे. आता बरेच समज, गैरसमज, श्रद्धा, अंधश्रद्धा, लोक घाबरतायत, अशा बऱ्याच गोष्टी घडतायत. तर मला तुम्हाला एक दोन चार गोष्टी क्लिअर करायच्या आहेत, म्हणून आजचा मी छोटासा व्हिडिओ केला. आणि या चार तासात कोणती सेवा करावी किंवा उपाय नाहीच, आजच्या व्हिडिओमध्ये सेवा कोणती करावी हेच मला तुम्हाला सांगावेसे वाटले, म्हणून आजचा व्हिडिओ खास मी घेऊन आलेली आहे. सगळ्यात आधी ग्रहण म्हणजे कुठलीही असं मोठं संकट येणार आहे का आपल्यावर, तर नाही. ग्रहण म्हणजे तुम्हाला मी कालही सांगितलं, एक खगोलीय घटना आहे. ज्या लोकांना त्या गोष्टीवर विश्वास आहे त्यांनी पाळावे, अन्यथा नाही पाळले तरीही चालेल. आता बघा, आमच्याकडे ग्रहणात देवसुद्धा झाकून ठेवतात, मोठी मोठी मंदिरं ग्रहणात बंद असतात, समुद्र किनाऱ्यावर आपल्याला फिरणे बंद असते. म्हणजे यामागं थोडं तरी कुठं शास्त्र आहे हे शंभर टक्के आहे. आपले पूर्वज खूप आपल्या ज्या गर्भवती स्त्रिया असायच्या त्यांना सूचना द्यायचे. म्हणजे अगदी माझ्या अखिलेशच्या वेळेस सुद्धा मोठं ग्रहण आलं होतं, तर मलाही घरच्यांनी बरेच नियम सांगितले होते आणि मला त्यातले जेवढे शक्य झाले ना तेवढे मी नक्कीच पाळले. आता काल मी राशीविषयक व्हिडिओ केला आहे, त्याबद्दल पण मला क्लिअर करायचं आहे की कुठल्याच राशीला वाईट नाहीये. मी काय सांगितले तुम्हाला, संमिश्र फळ, अनिष्ट फळ आणि शुभ फळ. म्हणजे या बारा राशींमध्ये कुठल्या कुठल्या राशींना थोडं शुभ फळ आहे, मिश्र फळ आहे आणि अनिष्ट फळ आहे. म्हणून काही कुणाचं वाईट होईल किंवा ह्याच्यातून काही चुकीच्या गोष्टी घडतील असं नाही. तर या टायमिंगमध्ये शक्यतो बाहेर जाऊ नये, कारण अंधार जास्त असतो. परत काही ना काही गोष्टी बदलतात, कारण ही एक नैसर्गिक मोठी प्रक्रिया आहे. त्यामुळं या काळामध्ये बघा, प्राण्यांना या गोष्टी लवकर कळतात. कुत्रं असेल, गाय असेल, म्हैस असेल, या या जे प्राणी आहेत ना त्या लोकांना म्हणजे या प्राण्यांना, जीवांना या गोष्टी जास्त कळतात आणि म्हणून याला मान्यता आहे. अगदी खगोलशास्त्रज्ञांनी पण ह्याच्यावर अभ्यास केलेला आहे, तर ह्याला मान्यता आहे. मात्र प्रचंड कुणी, खरं सांगते, म्हणजे इतके कमेंट आणि व्हॉट्सअपला मेसेज आले ना, ताई हे केलं तर चालेल का, ते केलं तर चालेल का, तर व्हिडिओद्वारे काही माझ्याकडून तर कधी असं होत नाही. मी नेहमी सांगते, पटेल तेवढं घ्या, जास्त कुठल्याही गोष्टीला घाबरून जाऊ नका आणि जितकं जमेल तितकं घ्या. आता एक कमेंट आला की ताई या वेळेत मी बाथरूमला बाथरूमला जाऊ शकते का? तर मला सांगा, ही एकदमच नैसर्गिक क्रिया आहे. आता पावणे नऊला आपण जाऊन आलो आणि दहा वाजता पुन्हा लागली तर आपण शक्य आहे का की ती गोष्ट आपण थांबवून ठेवणार आहे? बिलकुलही नाहीये. त्यामुळे नैसर्गिक क्रिया करा, पण ज्या मुद्दामहून करण्याच्या आहेत की बळणी आपल्याला काही काम नाहीये तरी बाहेर जायचं आहे, काही भूक नाहीये तरी खायचं आहे, हे तुम्हाला जितकं टाळता येईल तितकं तुम्ही टाळू शकता. मुख्यत्वे करून गर्भवती स्त्रियांनी खरंच हे चार पाच तास काय करा, सोपं आणि साधं गणित, देवघरासमोर बसा, छानपैकी जप करा, रामायण वाचा, परत भगवद्गीता वाचा, गुरुचरित्र पारायण तुम्हाला शक्य असेल एक दोन अध्याय, चौदावा अठरावा अध्याय वाचा, त्यानंतर सारामृत पूर्ण वाचून काढा. आपली नित्यसेवेचा ग्रंथ वाचण्यातच दोन तीन तास कधी जातील सांगता येत नाही. आता नववा महिना, आठवा महिना या माझ्या ज्या भगिनी आहेत किंवा बहिणी आहेत त्या उघडलेल्या आहेत, त्या एवढ्या वेळ देवापुढे बसू शकणार आहेत का? तर नाही. तुम्ही सरळ आपलं सोफ्यात बसा, बेडवर बसा, झोपायचं असेल झोपा, काही गोष्टी पाळा जमत असतील तर तिडी घालू नका, कारण ह्याला कुठंतरी आहे बरं का, शास्त्रीय कारण आहे. तुम्ही श्रद्धा म्हणा किंवा अंधश्रद्धा म्हणा, पटेल तर घ्या, नाहीतर मी नेहमी सांगते इकडून ऐका आणि इकडून सोडून द्या, थोडंसं जपा. पण आज मी तुम्हाला एक छान सेवा सांगणार आहे जी ग्रहण काळात करायची आहे आणि स्व-, स्वतः मी सुद्धा करणार आहे. सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे ती म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. या सेवेला लागायच्या आधी काय करायचं आहे तर एक दहा मिनिट आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय ह्याचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या या ह्याच्या ग्रंथातील नित्यसेवेच्या ग्रंथामधील स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम, आता इथं असलं तर तुम्हाला दाखवते मी, वाचनात असतं त्यामुळं ठेवलेलं आहे. विष्णू सहस्त्रनाम, हे बघा, हे विष्णू सहस्त्रनाम जे आहे ते तुम्ही अकरा पाठ करू शकता. तसं खूप मोठं आहे. चोवीस ते पंचवीस मिनिट विष्णू सहस्त्रनाम जर व्यवस्थित उच्चार न चुकता म्हटलं तर विष्णू सहस्त्रनाम म्हणायला सहज चोवीस पंचवीस मिनिट लागतात. तर हे जे आहे त्याचे अकरा पाठ करायचे, संकल्प वगैरे काहीही करायचा नाही, एक सेवा म्हणून करा, त्याचे रिझल्ट तर तुम्हाला येणार. असं नाही मी सांगणार की त्यांच्यामुळे तुम्हाला अगदी कोटीभर रुपये मिळतील, बिलकुल नाही. पण तुम्हाला ह्याच्यावर ह्याच्यामुळे काय होणार तर साक्षात विष्णूंची कृपा राहणार. कारण एका जागेवर बसून तुम्हाला ह्याचे अकरा पाठ करायचे आहेत. तुमच्या लक्षात आलं ना कोणतं? आता ह्याच्यातच विष्णू सहस्त्र नाम झाले ना की विष्णू सहस्त्र नामावली सुद्धा आहे. विष्णू सहस्त्र नामावली कुठून सुरुवात होते? आता विष्णू सहस्त्रनाम इथे संपते आणि विष्णू सहस्त्रनामावली चालू होते. त्यामध्ये थोडक्यात सांगते कसं आहे. ओम विश्वस्मै नमः, ओम वषटकाराय नमः, ओम भूतकृते नमः, ओम भावाय नमः, ओम भूतभावाय नमः, ओम परमात्मने नमः, ओम साक्षिणे नमः, ओम अक्षयाय नमः. म्हणजे आता हे निम्म्याच्या वर आता माझे सुद्धा पाठ झालेत, पण कसं उच्चार चुकू नये म्हणून आपल्याला ग्रंथाची गरज असते. तर सगळ्यांनी आज रात्री ही छोटीशी पण महान सेवा करा की अकरा वेळा विष्णू सहस्त्रनाम वाचायचे आहे. ताई आम्हाला अकरा वेळा शक्य नाही, खरं तर वाचा, पण काही प्रॉब्लेम असतील शारीरिक, झोप येत असेल, अंग दुखत असेल, पाठ दुखत असेल तर तुम्ही युट्यूबला लावून द्या, विष्णू सहस्त्रनाम लावा आणि शांतपणे विष्णू सहस्त्रनाम साधारण अकरा वेळा पाच वेळा ऐका, स्वामींचा जप ऐका. काहीच नाही ना तुम्हाला जमत, तारक मंत्र म्हणा, तारक मंत्र युट्यूबला लावून द्या, तो अखंड म्हणा. काही हरकत आहे का सांगा मला. तुम्ही या ग्रहण काळामध्ये बाहेर फिरणे, बाहेरचे जेवणे आज पूर्णपणे टाळायचे आहे. त्यातूनही तुम्हाला घरात भूक लागली तर आपण तुळशीपत्र ठेवून पदार्थामध्ये काहीही खाऊ शकतो, किंवा सरळ आज तुम्ही तुळस ठेवलीच असेल तोडून, मला वाटतं सगळ्यांनी, तर दुधात तुळशीपत्र घालू शकता. आणि कोरडे जे पदार्थ असतात ना, गहू असेल, साखर असेल, मसाले, यांना कुठल्याही प्रकारचं ग्रहण लागत नाही. आता आज रात्री तुम्ही जास्तीचं जेवण आत्ता बनवलं तर ते जेवण शक्यतो वापरू नका, आणि असं नाही की ते दानही करा, कारण कोणासाठीच चांगलं नाहीये असं मानलं जातं. ग्रहण काळामध्ये दे-, देवाचं जास्तीत जास्त करा. देवाचं म्हणजे काय, पूजा अर्चना नाही तर वाचन करा. आणि त्यानंतर आणि काही ठिकाणी पूजा सुद्धा करतात, पण म्हणजे मी मला जे माहिती आहे ते मी तुम्हाला सांगते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही दान करू शकता. आता जुने कपडे वगैरे देण्याची प्रथा बंद झालेली आहे, गरीबातला गरीब सुद्धा नवीन घालतो, त्यामुळे दोन जोड आणा किंवा एखादं ब्लँकेट आणा, एखादं जे तुमच्या शेजारी पाजारी कुणी गरजू असेल, खरं तर उरलेले नाहीत. या सगळ्यापेक्षा मला असं वाटतं की एखाद्या मंदिरात जाऊन उद्या स्वच्छ आंघोळ वगैरे करून तुम्ही मंदिरामध्ये जाऊन तांदूळ द्या, डाळ द्या, गूळ द्या, तुम्हाला जे ऐपत आहे, किंवा दक्षिणापेटीमध्ये दक्षिणा ग्रहणाच्या ह्यानं तुम्ही दक्षिणापेटीमध्ये टाकू शकता. आणि खरंच तुमच्या इथे कुणी गरजू असेल तर अवश्य आणि अवश्य गरजूंना दान करा. जुनं फाटकं देऊ नका. आपण घालत नाही ते लोकाला द्यायचं हे चुकीचं आहे. चांगलं द्या, घालू शकेल असं द्या. चांगले कपडे असतील स्वच्छ धुवून ठेवलेले तुमच्याकडं, ते न वापरातले फक्त आपरे झालेले असे जरी तुम्ही दिले तरीही तुम्हाला चालू शकेल. तर चला, काही समज गैरसमज असतील ते दूर झाले असतील तर व्हिडिओ आत्ताच इथेच बास करते. भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.